नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या निमसोड येथे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे घाटाचे लाईव्ह लॉट्स संघटनेच्या नियमानुसार आदल्या दिवशी काढतात. महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा या चॅनलवरती मित्रांनो काढत आहेत. आणि मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये बकासुर आणि मथुर हे नक्की कोणत्या गटात पळणार ते मित्रांनो तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम मथुरच्या नावाने दोन चिठ्ठ्या मित्रांनो अजून तरी निघाले आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सहावरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक एकवरती. तर या दोन गटापैकी एका गटामध्ये मथुर आपला पलताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, बकासूरच्या नावाने पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक दोनवरती. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक दोनवरती बकासूरच्या नावाने चिठ्ठी आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच बैल बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, अजून एक बकासूरच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकवरती, गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकवरती. धन्यवाद मित्रांनो.